तुळजापूरला कशा संदर्भात आलतो तुम्ही?
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मी तुळजाभवानीला साकडे घालण्यासाठी आलो होतो.
साखर नेमका का गाठलं तुम्ही देवीला, म्हणजे काय?
ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या आणि घवघवीत यश मिळालं, महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे तेवढं भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. त्यांची मेहनत, त्यांचं कष्ट हे पाहून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे अशा प्रकारची भावना राज्यातल्या जनतेची आहे आणि ते महाराष्ट्राला प्रगतीवर नेऊ शकतात, म्हणून आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे याच्यासाठी देवीला दर्शन करण्यासाठी आलो होतो.
देवीला का साकडं घातलं नेमका?
आज महाराष्ट्रामध्ये ज्या होत निवडणुका, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कुशल संघटन याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशा पद्धतीचं आई तुळजाभवानीला आम्ही साकडं घातलं आणि राज्यातल्या जनतेची इच्छा आहे की महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे आणि म्हणूनच एवढ्या घवघवीत यश त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे अशा प्रकारची भवानी आई तुळजाभवानीची चरणी प्रार्थना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
मुख्यमंत्री नाराज आहेत एकनाथ शिंदे, असं काय म्हणजे मीडियामध्ये नाराज म्हणून दाखवाल ते?
त्यांच्याबद्दल मी काही भाष्य करू शकत नाही. ते देशाचे नेतृत्व करणारे लोक ते घेतील, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
Maharashtra Police News चोवीससाठी तुळजापूर प्रतिनिधी प्रवीण राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.